निश्चितपणे लोकांचं प्रेम पाच वर्षामध्ये मी सातत्यानं जी संधी मला पाच वर्षापूर्वी मिळाली होती एक लोकांकरता पाच वर्ष अविरत त्या ठिकाणी कष्ट करून लोकांची कामं करण्याचा प्रयत्न केला मी कधी त्याच्यामध्ये काय जात पात दोषाला बघता प्रत्येक येणाऱ्या माणसाचं काम कसं मार्गी लागेल या तालुक्याच्या विकासाला कशी चालना मिळेल याचा प्रत्येक क्षणोक्षणी खरं प्रयत्न केला आणि आज मलाही अपेक्षा होते की आता आता आज काही मी आमदार नाही माझी आमदार आहे तरी देखील एवढ्या मोठ्या संख्येनं इथं कार्यकर्ते अगदी राहुरी नगर पाथर्डी इनही तालुक्यातून उपस्थित झाले एक कुठंतरी पाच वर्षामध्ये निश्चितपणे एक माणसं मी त्या ठिकाणी कमावली आहेत आणि एक मला भेटायला देखील घरी घरीजण येऊन गेल्या भावनाविवर देखील लोकं झाले आणि हीच माणसांची हीच खरी माझी संपत्ती आहे त्या मतदार संघातली माणसं आज या या ठिकाणी कोणालाही गाडी दिली नाही घोडं दिलं नाही काही नाही पण मात्र तरी देखील इतक्या मोठ्या संख्येने इथं लोक आली एक कुठेतरी पाच वर्षामध्ये जे ऋणानुबंध तयार झाले ते अजूनही तसेच आहे काही गोष्टी निवडणुकीमध्ये माझ्या चुकल्या असतील माझ्या लक्षात आल्या नसतील काही गोष्टीमध्ये मी कमी पडलो असेल कुठेतरी काही गावामध्ये काही विकास कामं मी तर खूप करायचा प्रयत्न केला पण काय मला त्याचं देखील आत्मचिंतन मी करतोय की नेमकं मी काय चुकलोय का कुठं हे देखील आत्मचिंतन चालू आहे येणाऱ्या काळामध्ये निश्चितच ही पुढे घेऊन देण्याचं सामर्थ्य ऊर्जेमध्ये आहे आपण अर्ज दाखल केलाय शिवाजीराव कडले यांनी म्हटलंय की हास्यास्पद बाब आहे आणि अजूनही त्यांना पराभव मान्य नाही मग त्यांच्या खासदारांनी तर माझ्यापेक्षा जास्त म्हणजे एकवीस लाख रुपये भरून त्यावेळेस त्यांच्याच खासदारांनी पडताळणी केली होती त्यावर त्यांचं काय मत आहे हेही विचारा आणि शेवटी मलाही माहिती आहे की जर चोरी करायची असेल तर ती जरा जास्त ह्यानी केली जाते त्यामुळे त्याच्यामध्ये खूपच काय साथ देवली या माझं समी देखील नाही पण कार्यकर्त्यांची भावना होती कार्यकर्ते मला सातत्यानं विशेषतः काही गावातले कार्यकर्त्यांची इतकी भावना की असं होऊच शकत नाही आमच्याकडे मग त्यांच्या समाधानाकरता शेवटी कार्यकर्ते मायाकरता झटले आहेत आणि त्यांच्या समाधानाकरता मी ती तीन चार गुच्छ त्या ठिकाणी केलेलं आहे मी आजच सांगितलं की प्रत्येक निवडणुकीच विषय वेगळे असतात लोकसभेला विषय वेगळे होते विधानसभेला विषय वेगळे होते नगरपालिकेचे विषय वेगळे असणार आहेत जिल्हा परिषदांचे विषय वेगळे असणार आहेत त्यामुळे लोकसभेला महाविकास आघाडीला भरभरून यश मिळालं आणि विधानसभेला आमची खूप पिछवाट झाली म्हणजे हाच ट्रेंड काय लगेच पुढे चालू असतो याचं असं नाही हे आता या निवडणुकीत दाखवून दिलेलं आहे त्यामुळे भविष्यात नगरपालिकांच्या निवडणुका असतील जिल्हा परिषदांच्या निवडणुका असतील त्या ते मुद्दे आम घेऊन चांगले उमेदवार उमेदवार कोण आहे याच्यावरही बरचसा अवलंबून असतो त्यामुळे आम्ही ताकदीने त्या निवडणुका लढू आम्ही